उदय सामंत, दादा भुसे हे शिंदे गटाचे मंत्री ठरले असल्याचं देखील कळत आहे. गुलाबराव पाटील, शंभूराज देसाई यांना देखील मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. विद्यमान आमदार देखील ते होते 2022 ते 2024च्या महायुतीच्या सरकारमध्ये. उदय सामंत, दादा भुसे हे शिंदे गटाचे मंत्री ठरले असल्याचं देखील कळत आहे. गुलाबराव पाटील, शंभूराज देसाई यांना देखील मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. विद्यमान आमदार देखील ते होते 2022 ते 2024च्या महायुतीच्या सरकारमध्ये. उदय सामंत, दादा भुसे हे शिंदे गटाचे मंत्री ठरले असल्याचं देखील कळत आहे. गुलाबराव पाटील, शंभूराज देसाई यांना देखील मंत्रिपद मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. विद्यमान आमदार देखील ते होते 2022 ते 2024च्या महायुतीच्या सरकारमध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.